बापा किती दूर आहे हा डान्स बार आहे. माझ्या सगळ्या पायाच्या बाबा काळा होऊन राहिला ना, माझ्या पाय दुखून राहिले ना, अजून येऊन नाही राहिला बाबा तुमचा डान्स बार. मला माहित असतं असं एवढी रात होईन आणि एवढा टाइम लागेल जायला तर मी ना होच नसतं म्हटलं तुम्हाला. काय बापा कधी येते हो, कधी येते, माझे पाय दुखून राहिले ना.
नव आला ना टिसता आता जागीच तू काय अशी करून राहिली व? हा काही नाही होत, डान्स बार मध्ये गेले की सारे पाय मोकळे होतात. हा पाय नको असा जलवा असते तर सातो.
काय बापा आता येते मग येते असं करून राहिले दुपारची बापा, आता रात झाली ना तरी तुमचा डान्स बार येऊन नाही राहिला. हो मला आता भूक लागली, माझ्या पोटात सगळे कावळे अळ्ळव राहिले, आता मला खायला द्या काहीतरी बापा.
कमले सांगतो आता डान्स बार काय काय सकाळचे असतात का रात्रीच असतात डान्स बार? आणि तुला भूक लागली तडसा गेल्या आहे ना, पाय तो कसं खायला भेटलं तसा मला माल. हा, तुला अजून काही पाहिलंच नाही ना. हा, जरासा त्रास होईन तुले, पण कसा तडीसा गेल्यावर सारा त्रास दूर होते ना, माणूस पुरा मोकळा आहे तडीसा. चाल तू फक्त चाल, अरे जागीच आहे ना आता, अरे आलंच आता. हा कोंबाळावर गेले की आलंच.
हो ना, हो ना, तुमचं बाबा दुपारपासून तेच चालू ना, या कोंबाळावर आले की झालंच बापा, आलं फटलोक आले की झालं, हं, तुमचं तेच चालू आहे ना. अं, पण काही ते डान्स बार येऊन नाही राहिलं बापा, का मला चकून राहिले बापा तुम्ही.
अहो दुपारपासून नाही चालू आता, मी तुला दुपारी आणलं असतं, गाडी घोड्या घेऊन आलो असतो अटी साबून, पण दुपारी काय केलं असतं त्या डान्स बारमध्ये? डान्स बारमध्ये रात्रीच मजा असते ना, पाय ना भया थय थय नाचतात. तू नाचीन ना माबरोबर, नाचीन ना तू? हा, चांगली मोकळी होते डान्स बारमध्ये चांगली, पाय ना तू कसं आहे तो खाय प्यायले एक नंबर आहे ना हो. मस्त असते डान्स बार. दारू घेशील ना जराशी दारू?
बापा तुमचं तेच आहे निरा. अं, दुपारपासून बापा मग नव्हतं काही, संध्याकाळी होतं रात्री होतं, तर मग मला दुपारपासूनच काल काढलं तुम्ही ना घराच्या बाहेर. तुम्हाला माहित होतं ना किती दूर आहे तर, अं, मला माहित होतं का किती दूर आहे तर मला वाटलं बाबा अशी नटीत चला पायदल, पण तुम्ही चांगले का मला करत सगळे माझ्या पायाची पायपीट केली तुम्ही ना. आणि मला मोठे म्हणून राहिले आता माझ्यासोबत नाचशील का नाचशील का, आता माझ्या पाय साथ दिला तर बरं बापा आहे ना, अटलोक बापा येऊ येऊ तर माझे सगळे पाय मोडले.
चाल आता काही बडबड करू नको बाबा अडीच, चाल आता नेतो तुला डायरेक्ट डान्स बारमध्ये, चाल तू चाल. इसकी माँ की आँख क्या बा डांस बार में जा रही है रे भाई, ये तो ये पूरी पहुंची हुई चीज है रे डगरी. अरे मेरे को लगा ऐसी होगी शादी सैंपल, नहीं रे बा, नहीं रे बा भाई भैया चापटू से चापलू से ना भाई, इधर ही पकड़ेंगे ना इसको, इधर ही गाड़ी में डाल के लेके जाएंगे तेरे अंकल के पास. चल इधर ही, वो चानस इधर ही मारेंगे. हाँ चल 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 उसको पकड़ेंगे साले को. अरे भाई इधर नहीं पकड़ने हो ना उसको, उसको अभी डांस बार में क्या करते क्या नहीं देखेंगे ना साला. हाँ ये बुड्ढा क्या खिचड़ी पका रहा देखेंगे ना, हम रुकना और और बहुत बड़ा गेम झम झम झमेला लगता मेरे को ये. हाँ झमेला लगता नहीं, बुड्ढा ज्यादा पहुंचा हुआ दिखता मेरे को यार. हाँ दिखता धतर पैन पे, लेकिन वो अच्छा पहुंचा हुआ है वो बुड्ढा. अरे साला हाँ चंदन लगा के आ रहा है, लेकिन वो साला चापलूस है. हाँ सब चंदन लगाने वाले अच्छे नहीं होते साले, ऐसे भी बुरे लोग होते साले. हाँ चल चल देखती इसको साले को क्या करता बुड्ढे के साथ में तो. माँ के अरे पारी घुस गया वो, चल चल जा रहा है वो साले, पकड़ उसको पकड़ उसको, चल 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 जल्दी चल जल्दी चल चल साले को दिखाएंगे अभी क्या है तो. या माँ के आँख इसकी, चल जल्दी चल जल्दी चल साले को. जो भेजा चैप्टर लग रहा है बुड्ढा तो, हाँ हाँ यार कैसा कर रहा देखना देखना बुड्ढी को ऐसा कर रहा तो, देख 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 बुड्ढी को है ना देखना.
बाबू डॅन्या तोंड वाचू नको, माय बायको जे करून राहिली ते करू दे, नाही तर बई जाईन बैची वाकई जाईन. हा माय बायको पहिलेच तर म्हणून राहील त्या लेकराचं मी करत नाही, जबरदस्ती मी अटीसा पाठवून राहिलो, त्यातली त्यात तू आता तू किरकिर लावू नको. हा बाबूले असंच करू नको, बाबूले तसंच नको करू, मा गोंड्या लोणूच राहिला आणि फलान होऊन राहिलं. हे हा शानपणाटी शिकू नको आता, नाही इचका न होऊन जाईन सारं.
बा चुप बसतो न बा, तोंडाला कुलूप लावतो मी, आता काहीच बोलत नाही बाबा. जसं वहिनीला करणं असेल त्याप्रमाणे करू दे बाबा, काही करू वहिनी, खाली उपटो वर उपटो फेकून देऊ, काही करू बाबा. हा फक्त कसं मेलं नाही पाहिजे की झालं. हा काही करू वहिनी.
बायको काय एवढी मेळ आहे का? हा मारून टाकीन त्या लेकराले तर. अरे मा बायकोले लेकरं व्हायलात ना, असंच करत असतात ना बाया. हा थोडंसं कसं व्यायाम करावं लागते लेकराचा, आणि तू जास्त जर हे करत बसशील, हा असं ना करू तसं ना करू, इच इचकून जाईन ना डांगर. कसं उद्यापासून माझी बायको येणार नाही करायला, मग काय तू करशील? हा तुलेच काहीच जमत नाही शंडाबुडूक त्यातलं.
अरे बाबा मी काहीच बोलत नाही बाबा, हं, जशी करीन वहिनी तसं करू दे बाबा. हा, बोलत नाही रे भाऊ मी, चूप बस आता, डायरेक्ट चूप.
चूप रायामध्येच भलई आहे. हो वय वय जास्त गेलं की कार्यक्रम बिघडू शकते, सांगून राहिलो मी तुले. हा आता बोलायचं नाही, भादर भादर करायचं नाही, मा बायकोच्या मतानं करू दे मा बायकोले. हा सांगून राहिलो तुले, नाहीतर मग कसं असंच ना करून तसंच ना करू, बोलायचं नाही म्हणतात.
रे बाबा तोंडाले कुलूप लावतो बाबा, हाताची घडी तोंडावर बोट, अजिबात बोलत नाही मी. वहिनीले जे काय करायचं असेल ते करू देतो बाबा. हा बोलत नाही, फक्त कसं लढलं की मग माझे तुटते ना. हा म्हणून मग कसं बापाचं काळीज आहे ना माया.
हो आता तोंडालेच कुलूप लाव आणि काही बापाचा काळीज दाखवू नको. हा बिना मायचं लेकरू काय ते थोडंसं लक्षात ठेव. हा कसं माय बुढी वागून राहिली वागून राहिली, नाही तुझ्या वागवली जात नाही ते.
बाबा तुमचे उपकार तर लय आहेत रे बाबा. तूही बा तूही मदत करून आला मले, तुही बायकोही मदत करून आली. माझं काय सोय नाही, मा ठिकऱ्यात खायची सोय नाही. हा निराधार भेटते न कंट्रोलचे तांदूळ भेटून आले, गहू भेटून आले, मग खाऊन राहिलो. आता मला लेकरू सोडून आता कुठे जाता येत नाही ना कामावी मला.
उपकार खिपकाराचं काही बोलू नको, काही उपकार करत नाही. दोस्ताना केला तर कसं हं सारंच करावं लागते माणसाला.
हो रे बाबा, तुझ्यासारखा दोस्त बाबा थांबून सापडणार नाही रे भाऊ, नाही रे बाबा. आणि डॅनी बोला ना, काय म्हणता? अरे बापा कमलीचा पता लागला ना, लागला ना, मा शाकीरनं लावला ना पता लावला ना कमलीचा. कुठे आहे काय आहे, काय करून राहिली तर पता लागून करता काय? हा कुठे आहे काय आहे तर पता लागून करता काय? अटी आणा ना तिले, अटी आणा ना, पान कशी सोडतो तर. हा आणा अटीसा, हा अटीसा आणा ना.
जरासं ऐकून घे ना पहिले काय आहे काय नाही तर. हा सांग रे भाऊ सांग. हा कुठे आहे बुढी, काय आहे, हं काय पकडली काय?
हा शाकीरले मीनं कसं सांगितलं होतं की बुढी अशी अशी आहे, फोटोही पाठवून दिले ते. हा कसं उकाया देखतची गोष्ट आहे तर कसं झालं काम. हा लागला त्याला पता. आता कसं तो त्या बुढीले पकडाय नांदात आहे. हा पकडलं की गात घेऊन येतो डायरेक्ट गाडीत टाकून त्या बुढीले, टेन्शन घेऊ नका तुम्ही आता.
हो बापा, बरं केलं काम तू ना, बरं केलं रे गड्या. हा आता कुऱ्हाडच पाजून ठेवतो ना, मस्त कुऱ्हाड पाजवतो चांगली धार धार चांगली आली थट थट खांडत करतो ले का तिची. हा माझ्या लेकराला घरी सोडून गेली ते बावन खाणीची. हा दुसऱ्या बरोबर जाते ते, मले सोडून जाते.
जरासा अजून हाती लागली नाही ना. हा थांब ना, हाती लागू दे बापा, त्याले गाडीत टाकून आणू दे नटलो कुराळच्या गोष्टी थोटं थोटं तोळ्याच्या. हा दवाखान्यात तर काही झालं नाही, भुजला पापडी फुटला नाही आपल्या ज्यानं झपेत राहिलो आपण. बुडी पोहून गेली चुना लावून तुले डॅन्या, नुसतं गड्या तुझ्या तोंडाचा दम आहे गड्या, कोऱ्यात काही नाही.
तू कसा माहिती आहे का, नुसतं तोंडाच्याच वाफा गम होता. हा जटी करायचं होतं तटीचं काहीच केलं नाही. आता हा गडी हा हा कामात पडला आपल्या. नाही तर मग कोण आणत होता बुडी थांबलो. थांब जरा वय वय नको करू आता, फळफळ नको करू.
नका बोलू नका डॅनी, बुड्याला बोलू नका जास्त. हा हा बुडे बा शंभर टक्के काम होईल आहे आपलं. हा मा शाकीर आणून राहिला तिली पहा ना. हा आणि जे काही तुम्हाला करायचं असेल ते करा, कुऱ्हाड पाजून ठेवा, युवा पाजून ठेवा, जे काही वाटत असेल ते. हा मा फुल फुल सपोर्ट आहे, मी बी आण वाजवायला दिली. हा मला दगा दिला दिना, तू तुम्हाला धोका दिला.
हो काही टेन्शन नाही घेऊ घेऊ तू पाय तू आता कसा बजेट आहे तर. मा लेकराले एकटं पाळलं ना, बिना मायचं केलं ना तिनं. सायजीले मी ना काहीच कोण्या गोष्टी कमी नाही ठेवली ना. हा घरातलं टिपडे टापडी ऐकली मी तिची बराबरी केली, पण सायजीनं मले चुना लावला. पण गड्या तूने एक नंबर काम केलं, तिला झांबलून आणलं तर कसं मारी काम पण नव्हतं ना, मीच गेलो असतो तिला झांबल्याले. कसं लेकरू सांभाळा की तिला झांबला, म्हणून मी ना कसं डोक्यातून काढायला जातो विषय. पण तुनं मस्त काम केलं गड्या.
हो काही एक नंबर काम नाही. आता मला माहीत होतं की तुम्ही गुतेला बा लेकरामध्ये. हा बाबू कुठे गेला? गोंद्या कुठे गेला आपला गोंड्या? हा कुठे गेला? दिसून नाही राहिला पोरगा.
काही काही अंश आहे वाटते हो याच्यामध्ये, म्हणून तो गोंड्या गोंड्या यायली आतुरता लागली लेकराबद्दल, म्हणून तर यानं पत्ता लावला हो. अशी झोलझपाडा दिसते मला हो, याचाच दिसते मला ते. बाबू काय बाबू तिकडे अंग घ्यायला नेला आणि वहिनीनं. हो अंग धुणी चालू आहे त्याचं. हा चला आपण चला तिकडे बसू आपण. हा ते वहिनी येतातच.
हो चला चला.
जरे फक्त कमलेले नाही कमळल्यातून मोडले तर हाय डॅनी नाही मग माझं असं मस्त खन ठणठण करून राहिला आता माहीत पडता बरोबर. आणि लवकर आण रे म्हणा, कोणता शागीर जायचं लवकर आण म्हणा गावात, तिच्या कंबळ्यात लाताच मारतो आता.
पाय पाय कमले डान्स बार पाय कसा आहे, पाय नाचण्याकडे थय थय डडन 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 डागन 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 डागन. ढुंगण कसं आलं असेल मस्त गलगल हलवायचा तुम्ही मस्त नाचायचा कुडू कुडू. हा मस्त एकामेकाला धरू धरू नाचू आपण अंदर.
बापा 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 किती मोठी जागा आहे बापा हे. हा किती मोठी जागा आहे हे, लाइटिंग आणि गिटिंग. बापा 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 मी ना पहिल्यांदाच पाहिलं ना बापा. हा हा डान्स बार आहे का हो एवढा चांगला? हा हे पहा ना काय काय चमकून राहिले ह्याला बापा, जशी काही हे देवाचीच लाइटिंग आहे ना हो एवढी चांगली. बापा बापा बापा.
कमले हात फक्त बाहेरचा नजारा आहे ना, अंदर चालणं कसं आहे तर. हा डाड्डा नागा डाड्डा नागा आहे ना अंदर. म्युझिक पाय तरी कसं वाजते तर माणसं अंग पाय कसं संसारते तर. हा पुरं ढुंगर हालते माणसाचं.
ना हो ना चालेल ना बापा, मग चला ना दाखवा ना मले. हा, दाखवा ना बापा कसं काय असते तर काय असते. हा मला बी नाचणं शिकवजा, नाचणं शिकवजा मला बी तुम्ही हं.
अ, तुले जिंदगी फरटी आता अटीच नाच नाही ना मरेच लोक नाचणं किती ढुंगण हालत नाचतं तर. हा लोकायले कसं खुश करणं आहे तुले आता. हम्म.
<laughs> नाचून घ्या आता, पाहून घ्या आता. <laughs> घे दाबून आता टाकतो याला इकून. हा गडी येईलच आहे आता. आ जा रे अंकल, जाओ इधर, इधर कुछ नहीं है, जाओ. कहाँ पे आए तू? डांस बार है ना तुम्हारा, थोड़ी भजन मंडली का कार्यक्रम थोड़ी है यहाँ पे. जाओ उधर, उधर या बाजू में जाओ उधर, इधर कुछ नहीं है, जाओ जाओ लो जल्दी जाओ. आजकल के बुड्ढे बिगड़ गए बा. जवान लोंडे यहाँ पे आते डांस बार में, लोंडी आती है, ये बुड्ढा यार अभी क्या बा. बुड्ढे का काम अभी भजन मंडली में है टाई कूदने का, ये इधर आ गया देखो. तेरे को बताना पड़ता है क्या? मैं भजन मंडली वाला दिख रहा है क्या तेरे को? हाँ दिख रहा है क्या? और डांस बार में जाने का है, हाँ छोटे काका को भेटने का. चल चल जगह दे, चल हो जा बाजू ले, नहीं तो फोन लगाऊंगा इसको, साले झापड़ लगेगी तेरे को. हम समझ रहा है क्या ना बुड्ढा को? हाँ दिखता मैं बुड्ढा लेकिन मन से जवान हूँ, जवान. हाँ डांस बार में क्या तुमने ऐश करने का आएगा? हम कभी आए डांस बार में? काका को फोन लगाओ क्या? अरे भाई बुड्ढा तो काटा का आदमी है रे वाह. डेंजर काम है लगता है मेरे को. बुड्ढी का सौदा होने वाला है यार. हाँ बुड्ढी का सौदा होने वाला. तो शक तो मेरे को पहले था, बुड्ढा कुछ ना कुछ तो झोल कर रहा है, लेकिन इतना बड़ा झोल करेगा ये नहीं पता था. साला बुड्ढा बहुत पहुंचा पहुंचा हुआ आदमी है. चल अभी अंदर जाके देखते है साला क्या करता है तो. हाँ कितने में होती है उसकी डील, क्या होती है देखते ना. चलो अभी. अरे यार पहले तो बताते बा काटे के आदमी हो तुम. चलो ना तुम्हारी तो राह देख रहा मैं. हाँ चलो चलो. अरे बापा काट्याला डबरी काय पटली बाबा. हा बुड्ढा हे काय बा येणे आणायला ठेवलं होतं हं? अरे बा काय बा काय सटकला वाटतं बा काट्या डॉन.
हो बापा, तुम्हाला तेवढे लोकही भेटतात बापा. हा तुम्ही तर काही बोलून राहिले बाबा त्याला घुरगावून. हा पान तो कसा पाहू राहिला तुमच्या इकडे मटमट.
नाही तर काय तर गावरानी आहे ना आपला झटका. हा खेड्या झटका आहे, आपण काय दबतो म्हणाले. हा तिकडे रुमण्यानं मारले गावात अडसा काय अडसा लाता बुक्क्यान मारीन मी आले. हा त्याला असं वाटतं धतर शर्ट घातलं म्हणजे हा काय भयानच होशील. हा भयान नाही बाबू, हा लंबे हातात आपले. हा असं समजू नको. तोंडान दिसतो मी साधा भोळा, पण कसं अंदरून बेजा डेंजर हा.
हो ना, तुमचा झटका तर बापा चारशे वीस व्होल्टचाच आहे ना.
चलो अंकल चलो चलो, वो काचा सर राह देख रही तुम्हारी. चलो मेरे को तुमको लाने के लिए यहाँ पे रखा था. चलो ना चलो. अरे जो कुछ हुआ ना मैं वो बोला ना तुमको, ये बहुत बताने का नहीं है. मैं वो तुम्हारे पैर पड़ता हुआ, ये काचा सर को नहीं बताने का, नहीं तो मेरे को कैसा वो सालट निकाल देगा वो, मेरे को बजा पिदाएगा वो. हाँ? ऐसा मत करने का. नहीं कुछ नहीं, टेंशन मत ले तू, टेंशन में होती जाती है, इतनी छोटी छोटी बातें होती रहती है. चल ना तू चल, जान दे, मैं कुछ नहीं बताता. चल हाँ, चल चल दिखा वो काचा कहाँ पे तो.
हो बाबा, हा तुम्हाला तर बाबा थरथरच कापून राहिला ना तो. अरे किती भिवून राहिला तो तुम्हाला. म्हणते माझं नाव नका सांगू म्हणते कात्याले. पार पार किती भिवून राहिला तो, म्हणजे तर मजा वाटू राहिली बाबा.
भिन नाही तर काय तर कोणाला सांगीन तो. चलो चलो अंकल. आता बुढीचा सौदा झाला की झाला हो. इले टाकतो इकून कमली अडसा पैसे घेतो आणि फरार. वा मी अटी काय थांबत नाही आता, गोव्याला चालला तो मस्त अडसा किंग फिशरचा बियरचा धंदा करतो आता. बुड्ढा तो बहुत चॅप्टर है वो साला, धमक्या दे रहा काट्या का आदमी नहीं ऐसा है कैसा है. हाँ चलो चलो अंदर जाएंगे ना. तो इसको बुड्ढे को मालूम नहीं कात्या क्या आदमी है तो, कात्या अपना भी आदमी है ना. <laughs> चल तो अभी अभी हो गया सब कुछ हो गया अभी. चल दिखाते कैसा इसको बुड्ढे को तो जलवा. चलो चलो.
अरे बाबू काय केलं रे तुला? आंघोळ केली हा, तुला उन्हात आणले मी ना, कसे लागू लागले रे बाबू तुले? हा चांगले लागू लागले की नाही ऊन? हा तुले असंच रोज उन्हात लावा आणायला लावत जाईन तुले बुड्याले. हो ते बाबाले. अरे रे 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 काय झालं रे बाबू? हा मस्त हसा येते बाबा तुले. हा गुटकन हसते जरासा. हा अरे बाबू
हा बुड्या कोणाचा आहे लेकरू?
कोणाचा आहे लेकरू? तुला माहित नाही का कोणाचा आहे तर? हा का आता मा हाती आता का माय लेकरू आहे का हे?
हा डॅनी बुड्याचा गोंड्या आहे का? मला वाटलं तुले झाला का बाबा. <laughs> काही हसतो वा. हा बुड्या गोंड्याचा काही हसते डॅनीचा.
उमरे तू एवढी मजाक नको घेत जाऊ ना तू माई. हा मजाक नको घेत जाऊ ना. चालला मोठा. हा बोल ना काय आहे तर, काय काम होतं तुझ्या अटी आला तर सांग लवकर.
बुड्या मी रस्त्यानं चाललो होतो तर उलुलू उलुलू आवाज आला, म्हटलं चला पाहू काय आहे तर. बुड्या आणला वाटते म्हटलं हं, डॅनीचा हं, सोंड्या. <laughs> पण खरंच झालं ते. हं, तुझ्या डॅडीचा पोरगा आलेला आहे बाबा. हं, बरं आलो मी लाल करायला आलो ना डॅडीच्या पोराला. हा म्हणजे हो हो पप्पा कुठे गेले? डॅडी पप्पा कुठे गेले तुझे? कुठे गेले?
काय विचारता बापा? हा त्याचा डंगरा पप्पा कुकडे गेला तर त्याला काय समजते? अं, ते बुडं तर तिकडे मस्त मजा मारून राहिलं, इकडे मा पदरात टाकलं हे लेकरू. वहिनी असं करा ना वहिनी तसं करा, तुम्ही तुमच्याशिवाय कोण नाही आता, आणि याला तुम्हाला सांभाळायला लागते बापा. मला असं लोणी लावते ते डंगर की खूपच ना बापा.
ते ना बुडे तुला काय धंदा आहे आता नाही तरी बी. हा हा दोन भाकरी करणं भाजी करणं, मग दिवसभर काय इकडे तिकडे बसणं आहे तुले जाऊ दे ना आता. हा हा कोणाला मदत केली तर काय होते आता लेकरू वागून? कोणाला सौभाग्य असते या वयामध्ये तुले भेटलं ते, आई आई व्हायला भेटलं तुला या वयामध्ये बुडे.
काय म्हणून राहिला बापा, ते भाग्य लेकरू वागवायला भेटून राहिलं. माझ्या सगळं डोकं पिकलं ना बापा या लेकराले वागू वागू. तू वागत जा बरं, येत जाय बरं जरा, दोन चार घंटे काढून देत जाते डॅनी बुड्याचे.
लेस ते म्या दिलेस ते काढून, पण माझा टाइम नाही, त्यानं मला ट्रॅक्टरवर जावं लागते ना म्हणून, नाही तर मला मला वागायला लय होरी काय लहान लहान लेकरं राहिले. हाव
हो माहित आहे ना मला बी किती तुला लेकरू वागवायचा हरी काय तर करून असलं माणूस तर हर प्रकारे करते, असे बहाणे नाही सांगत. चालू आहे बापा तुमचा? हा का भांडणं करून राहिले का बापा?
बुडे भांडण काय करू बापा, हे बुडी या लेकराला वागून जीवावर आल्या बुडीच्या. सांग बरं आता या वयामध्ये भाग्यच असते की नाही माणसाचं लेकरू वागवायला भेटणं म्हणजे. हा पाय बरं बुडे, हा किती पोरं लढत नाही काही नाही, हसतेच मस्त डॅनीचा पोरगा. हो पाय ना पाय किती गोंडाच पोरगा आहे तो.
हो, तुला माहित आहे ना तो लढत नाही तर. हं, आताच मी चुप केलं त्याले. हं, तू याच्या अगोदर आणि मोठा म्हणून राहिला लढत नाही लढत नाही तर पाय ना तो लढला की कसा अं, जमा करते तर. काय भांडणं करून राहिले बापा उशा उशा गोष्टी होऊन आता कायच होऊन राहिलं माय बी वागवलं तुला लेकरू तर. हं? आता डॅनी बुड्याच्या झाली आता चूक. हं, ते चूक कसं आता सुधारेन बुडा, जाऊ दे ना. वागून पाय ना मग, मोठी मध्ये सांगून राहिली तू शानपणा तर. हं? शानपणा नको सांगू मले, तू वागून पाय. हं, कसं आहे तर दोन दिवस वागून पाय तू फक्त. त्यातच काय हाय माय बाई वागवायले आता मला रोज वावराने टोला घ्या लागते म्हणून, नाही तर मग काय मी का वागवलं नसतं माय बाई. हं, मला तर वागवायचा आता हरी काय बड्या बड्या भातान गाण खायला आता असं काम आहे बाई तुमचं, फक्त बोल बच्चन जाय तुम्ही. हा मी असं करतो मी तसं करतो, माझ्या जीवावर नाही येत वागो ना. मोठं वावराचं नाव बदनाम करता आणि वावरात जा लागते. कुठे वावरात जाता हो तुम्ही? हा सकाळून जाता आणि एक घंटा वावरात थांबली की वापस येता, कोणच नाही तुम्हाला मुळात असं सांगा ना. हा, मोठे सांगून राहिले वावराचं नाव, अं, वावरात जा लागते मले.
देव बुडे तुलेच वागवत आहे ते मस्त उलुलू उलुलू मस्त करत आहे तुले. आणि कसं आहे हा? वागव ना तूच बापा बुडे, दुसऱ्याला काय म्हणतो बापा, तुले आशीर्वाद भेटीन चांगला. त्या म्हातारपणात तो पोरगा करीन ना तुय. हा तुले टेन्शन नाही राहणार ना, तीन तीन पोरं होतीन तुले, Shivlal देवलाल भाऊ आणि हा य हा गोंड्या.
अरे आणि दुसरा आलता ना मला शिकवायचा. हो, सक्केच तर पोरं बाबा कामात नाहीत पडत रे. हा, पाणी नाही टाकत तोंडात आणि हे कुठे होईल रे मले?
अरे बाबा बुडे, तू काय ऐकत नाही बाबा. आपण सांगा काय तू बोलतं काय बापा? मुत तू काय खरी नाही बापा. तू काय बाबा भनकतो कुकडे, बोलतो कुकडे बाबा. जाऊ दे बाबा, चाललो मी, माझा ट्रॅक्टर उभा आहे. हो, या बुडीच्या वयात गयात पडलं ते लेकरू. <laughs> बुडीचं वागून येऊन राहिलं जीवार. अहो, तुम्ही बी आता जर पाहता पाहता व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका. बापुढे कशी मजा आहे.
बापा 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 बापा, का हो हे दारू आहे की काय आहे बापा? हा हे तर बापा खजानाच आहे हो दारूसाठी तर. पाहा ना किती प्रकारच्या बाटल्या आहेत ह्या. आपल्या गावात तर एवढ्या नसतात हे बापा, ते एकच भेटते टिंगू ते देशी दारू. हे पानं टी किती प्रकारच्या आहेत ह्या पाहिलं.
हो, काहीच नाही अजून यात. अंदर अंदर चाललं तू. हा तर फक्त बाहेरच आपण बाहेरचाच नजारा पाहिला, अंदर पाहिलं कसं आहे तर. बाया पाहिलं कशा नाचून राहिल्या पुरी तर. धन्नक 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 धन्नक, गल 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 गल. भाई, कुछ दूँ क्या? आ जाना, बैठो ना. अरे भाई, वो कात्या भाई के मेहमान है, इनको लेके जाना पड़ता. मैं आके बैठता ना बारह बजे के पहले, बारह बजे. क्या, पहले एक एक पैक लगा के चल जाओ, फिर वो मजा भी आता है फिर अंदर जाके, नहीं तो क्या, हाँ, मजा नहीं आएगा ना. हाँ, मेहमान कौन है ये? बुड्ढा बुड्ढी? अपन को कुछ पता नहीं है, वो कात्या भाई को मालूम है. वाह, अपने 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 का है, अपन आदमी का काम है अपना, वो जितना बता बताया उतना करने का, ऐसा है अपना झोल झपाटा. ठीक है भाई, आ जाओ फिर. हाँ, आ जा. हो, जल्दी जल्दी चलो अंकल. हो भाऊ, चालता. कात्या भाई, ये बुड्ढे का, वो बुड्ढे का क्या करते क्या, मेरे को समझ में नहीं आ रहा यार. हाँ क्या भाई, ये बुड्ढी का क्या है? वो बुड्ढा वो तोल भी दिखा रहा ज्यादा. हाँ, मेरे अंग पे आया था वो. हाँ, क्या झाड़ झपाटा है, मेरे को समझ में नहीं आ रहा यार. हाँ भाई, इनका इनको मालूम बा क्या है तो. हाँ, ये बुड्ढी का अभी तक कोई बुड्ढी आई नहीं बा डांस बार में, बुड्ढा ही नहीं आया. ये कात्या भाई ने क्या वो कौन नहीं सब ऐसो मेरे को ऐसा लगता रिलेटिव होंगे कात्या भाई के, इसी वजह से आया बुड्ढा बुड्ढी. हाँ, रिलेटिव होंगे, कोई मामा भांजा ऐसा कुछ होता होगा. हाँ, इसी वजह से आया. बोली देखना, बुड्ढा बुड्ढी आ रहे डांस बार में नाचने को. देख, <laughs> कात्या भाई ने लाए वो बुड्ढा बुड्ढी नाचने को. <laughs> देख बाकी इतना जमाना बदल गया.
अरे भाई, क्या सब कुछ का जमाना नहीं करना है क्या? हाँ, बुड्ढा बुड्ढी कब करेंगे? ओल्ड is gold है यार, समझा करो तुम. बुड्ढा बुड्ढी कब ऐश करेंगे? हाँ, वो कौन, वो कब मजा लेंगे फिर?
मैं ऐसा कंफ्यूज हुआ कि वो पहली बार आए ना डांस बार में. अभी अभी अपने बार में तो कोई दिखा नहीं बाबू मेरे को. बुड्ढा बुड्ढे आए बाबा, हाँ, ओल्ड लोग आए, ऐसा नहीं है. जवान पठाड़े आता है, जवान बच्चे आते, लड़के आते, लड़की आते, बाबा डांस करके निकल जाते. मैंने अभी तक यही देखा था, लेकिन ये पहली बार देखा ना मैंने.
पहली बार आए तो क्या हुआ? उन्होंने आना नहीं चाहिए था क्या इस बार में? हाँ, तू भी कुछ भी बोलता है यार. अच्छा हुआ ना आए तो भी मजा लेंगे बार का.
अब अपने को लेन देन नहीं है, अपना काम है, हाँ, काउंटर चलाना, बाहर का काउंटर चलाना. वो चलाएगी अपने बुड्ढा आके बुड्ढी आओ, क्या लेन देन नहीं अपने को, जान दे. हाँ, हाँ, वो मगज मारी कर रहे, अपन दिमाग खराब कर रहे अपना.
चल फिर जाने दो, उस बात को छोड़ो अब.
क्या अबीर भाई, तुम भी आए क्या? हाँ, आज तो फिर जलवा ही जलवा है वो. हाँ, चलो लगाओ एक एक पैक. अरे पैक लगा था लेकिन अभी टाइम नहीं है, अंदर जाना पड़ता ना, देखना पड़ता. सब लोग आ रहे, अंदर ही जा रहे वाह. अरे क्या बौनी तो करो हमारी, आ जाओ ना इधर, बैठो इधर, एक एक पैक लगा फिर चले जाओ ना अंदर. टाके मैं तेरी बौनी भी करता ना, टेंशन काय को लेता तू? हाँ, दर बार में मैं पीता ना, हाँ, तेरे बौनी करता मैं. हाँ, काय को टेंशन ले रहा तू? ठीक है ठीक है भाई, आ जाओ. नया मेहमान गया तेरे अंदर काटा भाई को भेटने को? ये वो बुड्ढा बुड्ढी गए वो. हाँ, क्या तो क्या मालूम वो काटा भाई को भेटना है, मैं मेरे को लगता है वो रिलेटिव है उस- उनके, नहीं तो अपने बाहर में तो वो बुड्ढा बुड्ढे आते नहीं कोई, वो ओल्ड ओल्ड आते नहीं लोग. चलो चलो जल्दी चलो, नहीं तो वो हो जाएगा काम उसका बुड्ढी का. हाँ, बुड्ढी को कुछ ना कुछ करने वाले हो लोग. हाँ, चल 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 भाई, आता मैं. हाँ, आता मैं. तेरी माँ क्या कि बुड्ढा तो बहुत पहुंचा हुआ है वाह, खाता भाई तो खाते इसकी बुड्ढी के. हाँ, मेरे अंकल तो कुछ नहीं हुआ. हाँ, चल देखना पड़ता, अभी देखना पड़ता क्या है तो. चलो चलो भाई, चलो चलो, देखो देखो देखो, चलो चलो.